अध्यक्ष बोलायला उभे राहिले असताना असं वागणं तुम्हाला जर शोभत असेल तर मला काय म्हणायचं नाहीये पुढे. खर तर नानाभाऊ पटोले या सभागृहाचे माजी अध्यक्ष राहिलेले आहेत. ते अध्यक्ष असताना या सभागृहात राजदंडाला स्पर्श केल्यानंतर काय कारवाई करावी या संदर्भातलं रुलिंग झालेलं. त्यामुळे नानाभाऊ, मला तुम्ही पुढची कारवाई करण्यासाठी अजून मजबूर करू नका. आपण जागेवर बसा अथवा सभागृहाचं नियमित कामकाज चालू ठेवण्यासाठी मला पुढची कारवाई करायला लागेल. आपण जागेवर बसा.
अध्यक्ष महोदय.
अध्यक्ष महोदय, एखाद्या विषयावर भावना व्यक्त करणं वेगळी गोष्ट आहे आणि थेट अध्यक्षांवर धावून जाणं हे अशोभनीय आहे. अशा प्रकारे अध्यक्षांवर जणू काही अध्यक्षच दोषी आहेत अशा पद्धतीनं अध्यक्षांवर धावून जाणं हे या सभागृहात आम्ही पहिल्यांदा पाहतोय. लोक वर गेले, गेले नाही तसं नाही आहे, पण ही पद्धत कुठली आहे की अध्यक्षांच्या अंगावर धावून जायचं? ही पद्धत योग्य नाही, अतिशय अयोग्य पद्धत आहे. अध्यक्ष महोदय, नाना भाऊ हे स्वतः अध्यक्ष राहिले आहेत. अध्यक्ष राहिलेल्या व्यक्तीने अशा प्रकारे अध्यक्षाच्या अंगावर धावून जाणं हे योग्य नाहीये. नाना भाऊंनी माफी मागितली पाहिजे असं माझं मत आहे. नाना भाऊंनी माफी मागितली पाहिजे, त्यांनी माफी मागितली पाहिजे अध्यक्ष महोदय.
खालती उतरा. हे काय चाललंय? हे काय चाललंय? तुम्ही खाली उतरा, हे चुकीचं आहे. तुम्ही खाली बसा. सभागृहाचं कामकाज नियमित चालण्यासाठी मी विधानसभेचा अध्यक्ष म्हणून माझ्या अखत्यारीत नानाभाऊ पटोले यांना दिवसभरासाठी सस्पेंड करत आहे. चला पुढे घ्या, पुढे घ्या. चला पुढे घ्या. तुपे साहेब बोला.
अध्यक्ष महोदय, मी आपल्या मार्फत अतिशय गंभीर आणि संवेदनशील विषयाकडं सभागृहाचं, आदरणीय मुख्यमंत्र्यांचं आणि उपमुख्यमंत्र्यांचं, सभागृहाचं लक्ष वेधू इच्छितो.
एक मिनिट. नानाभाऊ, आपल्याला सस्पेंड करणे, आपण बाहेर जावं.
सभागृहातनं. चला बसा. नानाभाऊ, हे योग्य नाही. चला तुपे साहेब, बोला.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, गुरु शिष्याच्या नात्याला काळीमा फासला जाईल असं कृत्य या महाराष्ट्रामध्ये घडलंय. गुरु आणि शिष्याच्या नात्यावरचा विश्वास संपून जाईल अशा प्रकारचं कृत्य बीडमध्ये घडलेलं आहे. आणि हे बीडमधलं कृत्य घडत असताना अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये जे दोन आरोपी आहेत त्यापैकी श्री पवार आणि खटावकर या दोघांना अटकही झालेली आहे. दोघांच्या विरोधात पॉस्कोचा गुन्हा सुद्धा नोंदला गेलेला आहे. परंतु या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी. महाराष्ट्राच्या मनामध्ये संभ्रम आहे, महाराष्ट्राच्या मनामध्ये मोठा संभ्रम आहे. थांबा, जात आहेत, बाहेर चालले.
बोला बोला.
झालं, बाहेर गेले. अध्यक्ष महोदय, अतिशय गंभीर आणि संवेदनशील विषयाकडं मी आपल्या मार्फत सभागृहाचं लक्ष वेधू इच्छितो. गुरु शिष्याच्या नात्याला काळीमा फासला जाईल अशा प्रकारची घटना महाराष्ट्रामध्ये बीड जिल्ह्यामध्ये घडलेली आहे. गुरु आणि शिष्यावरचा एकमेकाचा विश्वास संपून जाईल अशा प्रकारची या नात्याला अतिशय बाधा आणणारं कृत्य काही लोकांकडून घडलेलं आहे. पवार आणि खटावकर या दोघा नराधमांकडून एका अल्पवयीन मुलीच्या लैंगिक शोषणाचा प्रकार बीड जिल्ह्यामध्ये घडलेला आहे. त्यांच्यावरती कारवाई पण झालेली आहे. त्यांच्यावर पॉस्को अंतर्गत गुन्हाही दाखल केलेला आहे. पोलिसांनी त्यांना अटकही केलेली आहे. तरी सुद्धा महाराष्ट्राच्या जनतेच्या मनामध्ये काही प्रश्न निर्माण झालेले आहेत या घटनेमुळं. त्यामुळे अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रातल्या जनतेला काही प्रश्नांची उत्तरं पाहिजे आहेत. हे प्रश्न महाराष्ट्राच्या जनतेला पडलेले आहेत. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा की एवढा गंभीर गुन्हा घडला आहे पण
माननीय गृहमंत्री, माननीय मुख्यमंत्री, माननीय मुख्यमंत्री.
माझ्यावर बोला, माझ्याकडे.
हा, तुमच्याकडेच बघून बोलतोय.
माझ्या माध्यमातून मी त्यांना सांगेन, तुम्ही माझ्याकडे बोला.
तुम्ही प्रश्न क्रमांक 3 आणि 4चं उत्तर आपण बघा. हा लागू नाही हा शब्द काय नवीन आला का श्रीराम लागू? बघा अध्यक्ष महाराज, प्रश्न क्रमांक 3 आणि 4 मध्ये लागू नाही, लागू नाही, का नाही लागू? आम्हाला कळलं पाहिजे ना का लागू नाही.
आपण वाचलं असेल अध्यक्ष महाराज उत्तर. अध्यक्ष महाराज, महाराष्ट्रामध्ये या पद्धतीची गुन्हेगारी सातत्यानं वाढत आहे. दर अधिवेशनामध्ये हा प्रश्न या पद्धतीचा अनेक विविध कंपन्यांच्या नावाने येतो आहे. या कंपन्या स्थापित करून अनेक जिल्ह्यामध्ये, अनेक तालुक्यामध्ये गावातल्या लोकांना लुटण्याचं काम अशा कंपन्याच्या माध्यमातून, या फ्रॉड कंपन्याच्या माध्यमातून होते आहे. अध्यक्ष महाराज, हे सगळं चालत असताना आम्ही कायदा करतोय, कायदा आम्ही त्यांना सोडणार नाही वगैरे वगैरे मोठे मोठे आश्वासन आपल्याला या सभागृहात मिळतात. अध्यक्ष महाराज, मला या प्रश्नाच्या माध्यमातून एवढंच तुमच्या माध्यमातून सरकारला प्रश्न करायचा अध्यक्ष महाराज, की महाराष्ट्रामध्ये अशा चिटफंड ज्या कंपन्या आहेत या कंपन्यांना कधी ब्रेक लागणार की नाही? हे सरकार अकार्यक्षम आहे अध्यक्ष महाराज, त्याच्यामुळे या पद्धतीच्या घटना होतात का या महाराष्ट्रामध्ये? हा प्रश्न माझा आहे अध्यक्ष महाराज. नुसता एक या ही जी कंपनी आहे अध्यक्ष महाराज, सिस्का एलईडी कंपनी, अशा अनेक कंपन्या महाराष्ट्रामध्ये विविध नावांनी आहेत अध्यक्ष महाराज. तुमच्या मुंबई शहरात अध्यक्ष महाराज, तुमच्या मतदारसंघात आहे अध्यक्ष महाराज, लुटलं जातं अध्यक्ष महाराज. गृहमंत्र्यांनी, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी याच्यावरचं नेमकं काय सोल्युशन आहे आणि सरकार त्याच्यामध्ये काय भूमिका घेणार आहे आणि हे लागू नाही लागू नाही हा काय उत्तराचं नवीन पद्धत आणली आहे त्याच्याबद्दलचं आम्हाला स्पष्टीकरण द्यावं.
अध्यक्ष महोदय, नानाभाऊ काल दिल्लीला होते, त्याच्यामुळे याचा नीट अभ्यास त्यांचा झाला नाही. प्रश्नात जरी सिस्का एलईडी आणि ती दुसरी कंपनी याचा उल्लेख असला तरी प्रत्यक्ष घटनेत त्यांचा दोघांचा काही संबंधच नाहीये. ही दोन लोकांची एकाने दुसऱ्याला फसवल्याची फक्त तक्रार आहे आणि त्या तक्रारीमध्ये आताची परिस्थिती अशी आहे की त्याच्यावर कारवाई तर आपण केलीच आहे, पण त्यांनी यांचे पैसे परत देण्याचं कबूल केलेलं आहे. यांनी आता मला तक्रार पुढे जायची नाही असंही सांगितलेलं आहे. तथापि आता एकदा आपण FIR नोंदवला की आपण आपली कारवाई पूर्ण करतो, तिथपुरतंच ही मर्यादित आहे. बाकी हे अनेक वेळा काय होतं की पेपरमध्ये एखादी बातमी येते, त्या बातमीच्या आधारावर प्रश्न तयार होतात. तसं सिस्का एलईडीचा याच्यात काही संबंध नाही. तो जो व्यक्ती आहे तो व्यक्ती त्यांनी मी माजी संचालक होतो असं सांगून त्या ठिकाणी केलेलं हे कांड आहे, एवढंच मला आपल्याला नमूद करायचं आहे.
मी अध्यक्ष महाराज, माझा माननीय मुख्यमंत्री उत्तर देण्यामध्ये एक्सपर्ट आहेत, आमचे मित्र आहेत अध्यक्ष महाराज, त्याला काही म्हणजे कुठली शंकाच नाही अध्यक्ष महाराज.
एक्सपर्ट आहेत म्हणून सदैव त्यांनी उत्तर द्यायच्या भूमिकेतच राहावं का?
नाही नाही, माझा प्रश्न याच्यामध्ये आहे अध्यक्ष महाराज की महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीच्या चिटफंड कंपन्या, त्याला ब्रेक नाही लागलाय. अध्यक्ष, तुम्ही या सभागृहात सांगितलं होतं की आम्ही यांच्यावर सगळ्यावर बॅन आणू. पोलिसांना लुटलं. आमच्या इथं एक बोरा कंपनी आली होती, या बोरा कंपनीमध्ये पैसे पोलिसांनी गुंतवले.
अध्यक्ष महाराज, या पद्धतीच्या चिटफंड कंपन्या ज्या महाराष्ट्रामध्ये चालतात आहे, हे ठीक आहे, आपसातला यांचा वाद होता, आपसातला त्यांच्या देवाणघेवाणमध्ये झालेला इश्यू आहे, पण मूळ प्रश्न आहे की चिटफंडच आहे अध्यक्ष महाराज, आणि हे लागू नाही, लागू नाहीचं उत्तर ते देत नाही.
ठीक आहे.
अध्यक्ष महोदय, जे लागू नाही त्याला लागू करता येत नाही, ते लागूच नाही, त्याच्यामुळे लागू कसं करायचं हे मला त्यांनी समजावून सांगावं. पण चिटफंड कंपनीचं जे नानाभाऊंनी सांगितलेलं आहे तो अतिशय स्वतंत्र प्रश्न आहे. तो त्यांनी स्पेसिफिक कुठल्या कंपन्यांच्या संदर्भात विचारला तर त्याची पूर्ण माहिती नानाभाऊंना त्या ठिकाणी देण्यात येईल.
चला पुढे.
माननीय मुख्यमंत्री, हे महाराष्ट्रात वारंवार घडतं. म्हणजे मी पॉइंटेड प्रश्न विचारतो, ह्याच्यावरती रिझर्व्ह बँकचे नियम आहेत की व्याज किती द्यायचं. व्याजाच्या वरती काही जाणार असेल तर रिझर्व्ह बँकनी त्याच्यावर बंदी घातली. हा प्रश्न त्याच्याशी संबंधित आहे नाही मला माहित नाही, पण हे लुटालुटीचं काम दर महिन्याला कुठेतरी होत असतं. तर आपण पोलिसांना असं काही सांगणार आहात की जिथे पण हे व्याजाचा दर वाढवून पैसे घेतात त्याच्यावर त्वरित कारवाई करावी असं रिझर्व्ह बँकचे आदेश आहेत. मग आपण पोलीस ही कारवाई का करत नाही? पोलिसांना माहिती मिळत नाही का? पोलीसच पैसे गुंतवतात. या ह्या बाबतीत सरकारने काहीतरी योग्य धोरण ठरवून, करोडो रुपयाची लूट होते हो गरीब माणसाची, आपण काहीतरी योग्य धोरण ठरवून पोलिसांना आदेश दिले की कंपनी उघडल्या उघडल्या बंद झाली पाहिजे, त्यांना ताब्यात गेलं पाहिजे, तसा रिझर्व्ह बँकेचे आदेश आहेत. आपण असं काही करणार आहात का? असे आदेश जातील का?
अध्यक्ष महोदय, <clears throat> पोलिसांनी <clears throat> व्यापक मोहीम हातामध्ये घेतलेली आहे की अशा प्रकारची आमिष दाखवणारी कंपनी, पॉन्झी स्कीम चालवणाऱ्या कंपन्या याच्यामध्ये गुंतवणूक करू नका, जाहिराती पण दिलेल्या आहेत. त्या संदर्भात एक मोठी जनजागृतीची मोहीम देखील पोलिसांनी हातामध्ये घेतलेली आहे. अर्थात अशी एखादी कंपनी सुरू झाल्याबरोबर पोलिसांना कळण्याचा कुठला मार्ग नाहीये, कारण अशी कंपनी सुरू करण्याकरता कंपनी अधिनियमाच्या अंतर्गत रजिस्ट्रेशन करावं लागतं, पोलिसांची परवानगी घ्यावी लागत नाही. पण ज्यावेळेस लक्षात येतं ते ऍडव्हर्टिजमेंट देतात. एक आपण फायनान्शियल इंटेलिजन्स युनिट देखील सुरू केलेला आहे की जे युनिट ट्रॅक करतं, समजा कंपन्यांनी अडीचचा नफा देणारी, जसं आता काय 15 दिवसात 60%, एक महिन्यात 14 काय अजून 20% असं वगैरे जे काही देतात, अशा प्रकारच्या जाहिरातींच्या आधारावरही त्याच्यावर कारवाई आपण करतो आहे. पण याच्यामध्ये व्यापक जनजागृती हाच एक महत्वाचा विषय आहे, कारण अनेक वेळा अशा देखील घटना घडलेल्या आहेत.
या कंपन्या रजिस्टर्डही नसतात, कोणाची परवानगी नसते, थेट बोर्ड लावतात, लोकांकडनं पहिल्यांदा पैसे घेतात, त्यांना पहिले 2-3 महिने व्याज सांगितलं तसं परत करतात आणि त्यानंतर मग सगळा गाशा गुंडाळून गायब होतात. अशा प्रकारच्या अनेक घटना आपल्या लक्षात येतात. म्हणून ही व्यापक जाणीव जागृती, जनजागृती करतो आणि मी पुन्हा एकदा या सभागृहाच्या माध्यमातूनही जनतेला विनंती करतो सगळ्या महाराष्ट्रातल्या की इथे कोणीही तुम्हाला अधिकचं व्याजदर देण्याची हमी देत असेल किंवा एखादी स्कीम आणत असेल तर विश्वास ठेवू नका. त्यांच्याकडे सगळ्या परवानग्या आहे की नाही बघा, ते कशाच्या आधारावर देणार आहे. कोणी स्वतःच्या खिशातनं पैसे देत नसतं. त्यामुळे अशा प्रकारच्या फसवणुकीच्या संदर्भात लोकांनी जागरूक राहिलं पाहिजे. पोलीसही जास्तीत जास्त जाणीव जागृतीचा कार्यक्रम हातामध्ये घेतील.
प्रश्न क्रमांक 7, 6.
अध्यक्ष महाराज, प्रश्न क्रमांक 6.
अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे.
अध्यक्ष महाराज, मी प्रश्न विचारला होता की युनायटेड किंगडम व अन्य देशामधून सुमारे 3 लाखपेक्षा अधिक वापरलेले टायर प्रक्रिया करण्यासाठी कारखान्यामध्ये आणले जातात व हे रबर ऑक्सिजन रहित वातावरणामध्ये 500 डिग्री सेल्सिअस पर्यंत वितळवण्याचे प्रेशर कुकर सारखे बॉयलर्स त्यासाठी वापरले जाणार असून या कारखान्यामध्ये अग्निशामक यंत्रणेची कोणतीही सुविधा नसून वन विभागाच्या परवानग्या न घेता सर्व नियम धाब्यावर बसून कारखाने सुरू असल्याचे निदर्शनास आले आहे, हे खरे आहे का? अध्यक्ष महाराज, त्याच्यात हे अंशतः खरे आहे. म्हणजे याचा अर्थ शासनाने मान्य केलेला आहे की वन विभागाची परमिशन नाही, अग्निशामक यंत्रणा नाही, प्रदूषण नियंत्रण महामंडळाची परवानगी नाही, असे असून सुद्धा हे कारखाने चालू कसे आहेत? ते कारखाने बंद करण्यासाठी असं मी म्हणत नाही, परंतु ह्या परवानगी आहेत का? त्यामध्ये अध्यक्ष महाराज, माझ्या मतदारसंघाच्या 3 कंपन्या आहेत. जय महाराष्ट्र ग्रीन एनर्जी, अपसेन इंडस्ट्रीज कोणे, बालाजी इस्पात उद्योग कुयलू. ही सर्व गावं ही इको सेन्सिटिव्ह झोनमध्ये आल्यामुळे शासनाने परमिशन कशी दिली आणि दिली असेल तर ह्या कंपनीवर कायदेशीर कारवाई करणार आहात का? आणि ह्या सगळ्या कंपनीची सखोल चौकशी करून त्याच्यावर कायदेशीर कारवाई करणार आहात का?
प्रदूषणाचे नियम, प्रदूषण न करण्यासाठी जे नियम आहेत ते नियम जर कोणी पालन करत नसेल तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई होणं क्रमप्राप्त आहे. यामध्ये आपण जे आता विषय मांडलेला आहे त्यामध्ये आपल्या तक्रारीला सभागृहामध्ये सन्माननीय सदस्यांनी सांगितलेला प्रत्येक शब्द हा सत्य मानून, फॅक्ट मानून त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी आम्ही योग्य त्या उपाययोजना करू. आपण जे स्पेसिफिक विषय मांडला त्याच्यामध्ये वन विभागाची परवानगी आणि अग्निशामन यंत्रणेबद्दलचा आम्ही जे त्यांना नोटीस पाठवली आहे त्याच्यामधला अहवाल त्यांचा अप्राप्त आहे. पण हे सत्य आहे की तिथे एक घटना घडली, काही अपघात झाला आणि